अकृषी विद्यापीठातील संविधानिक पदाच्या नियुक्तीसाठीचे नवे निकष शासनानं जाहीर केलेत. त्यामध्ये शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच कुलगुरू आणि प्रकुलगुरू पदासाठी पन्नास गुणांची शैक्षणिक पात्रता परीक्षा आणि पन्नास गुणांची तोंडी परीक्षा द्यावी लागणार आहे. एकूणच शैक्षणिक गुणवत्तेच्या आधारे यापुढे विद्यापीठांच्या संविधानिक पदावर नियुक्ती केली जाईल. अकृषी विद्यापीठातील कुलगुरू, प्रकुलगुरू, कुलसचिव, वित्त आणि लेखाधिकारी अशा विविध पदांसाठी शासनानं नवे निकष जाहीर केलेत. त्यामध्ये शैक्षणिक पात्रता आणि मुलाखत यासाठी प्रत्येकी पन्नास गुण ठरवण्यात आलेत. शंभर गुणांच्या परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवाराचीच संविधानिक पदावर नियुक्ती केली जाईल. राज्यपाल तथा कुलपतींच्या मार्गदर्शनाखाली राज्यातील कुलगुरू आणि प्रकुलगुरूंची नियुक्ती अतिशय काटेकोरपणे केली जाते. या दोन्ही पदासाठी इच्छुक उमेदवारांकडून त्यांचं उच्च शिक्षणासंबंधीचं पुढील पाच वर्षाचं विजन प्रामुख्यानं विचारात घेतलं जातं. सध्या डॉक्टर डी टी शिर्के आणि पी एस पाटील हे शिवाजी विद्यापीठाच्या कुलगुरू आणि प्रकुलगुरू पदावरून निवृत्त झालेत. अद्याप या दोन्ही महत्त्वाच्या पदांवर प्रभारींची नियुक्ती झाली नसल्यानं गेले चार दिवस कुलगुरू आणि प्रकुलगुरू पदाशिवाय शिवाजी विद्यापीठाचा कारभार सुरू आहे.